नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. चिखली घरकुल येथे सामाजिक कार्यकर्ते निलेश नेवाळे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. चिखली घरकुल येथील सामाजिक कार्यकर्ते निलेश नेवाळे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. घरकुल हॉस्पिटल येथे व्हीलचेअर, बाकडे भेट देण्यात आले. बेरोजगार तरुणांसाठी रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी भव्य नोकरी महोत्सव घेण्यात आला. पुणे पिंपरी चिंचवड चाकण औद्योगिक विकास महामंडळ, हिंजवडी माहिती व तंत्रज्ञान नगरी I T पार्कमधील कंपन्यांसह बी व्ही जी कंपनी यांनी सहभाग घेतला होता. या नोकरी महोत्सवात पाचशे चौतीस जणांनी भाग घेतला. यातील तीनशे पंचावन्न जणांना ऑन the spot नोकरी देण्यात आली, तर एकशे तेवीस जणांना दुसऱ्या राऊंडमध्ये मुलाखतीसाठी बोलावण्यात आले आहे. सामाजिक कार्यकर्ते निलेश नेवाळे यांना विविध क्षेत्रातील मान्यवरांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी भोसरीचे आमदार महेश लांडगे, कार्तिक लांडगे, माजी उपमहापौर शरद बोराडे, माजी नगरसेवक सुरेश मेहत्रे, अंकुश मळेकर, किसन बावकर, दिनेश यादव, संतोष मोरे, विश्वास गजरामल, दादा कवितके, घरकुल फेडरेशनचे अध्यक्ष सुधाकर धुरी, दत्तात्रय गव्हाणे, नवीन बग, सुजित पाटील, गणेश पिंजण, माजी नगरसेविका योगिता नागरगोजे, सारिका पवार, नवनाथ जगताप, संदीप रासकर, RAYAT SANWAAD news चॅनलचे पुणे प्रतिनिधी अशोक शिवशरण आदींनी निलेश नेवाळे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.